अरे येळकोट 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 येळकोट. शिवसेनेचे संस्थापक स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे साहेब, दिघे साहेब यांना वंदन करून या महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या डोंगररांगात एका शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं पोरगं स्वकर्तृत्वानं रिक्षा चालवून, हमाली करून ठाण्यामध्ये स्वतःचं जीवन व्यतीत करत असताना एका साध्या शाखा प्रमुखापासून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत केलेलं काम, या महाराष्ट्रामध्ये खूप मोठं एक बंड होतं आणि त्या बंडामध्ये सहभागी होऊन या सांगोला तालुक्याचा कायापालट करणारा सांगोला तालुक्याचा विकास पुत्र ढाण्यावाघ शहाजी बापू पाटील साहेब आणि ज्यांच्या आज आपण या सांगोला नगरीचा विकास पुरुष, एक तरणा बांड पोरगा, एक बहुजन समाजाचा 18 पगड जातीला न्याय देण्यासाठी, गोरगरिबासाठी रात्रीच्या 12 वाजताही उपलब्ध असणारा आमचा नेता आनंदाभाऊ माने यांच्या प्रचारासाठी आपण या ठिकाणी सभेचं आयोजन केलेलं आहे. आनंदाभाऊ, तुम्ही आणि 23 उमेदवार नशीब बघा, एक पक्ष आहे, एक चिन्ह आहे, तुमच्या पाठीमाग एक चिन्ह आहे धनुष्यबाणाचं. आता सांगोला शहरामध्ये बरंच काही चाललंय, आपण बारकाईने बघतोय. मला सकाळी नेत्यानं सांगितलंय कमी बोलायला, पण एवढंच सांगतो आनंदभाऊ, काळजी करू नका. कुणी कितीही करू द्या काडी, त्यांना सांगा शहाजी बापू पाटलानं सांगितलंय तुमच्या पाठीमाग आहे ठाण्याची दाडी, काळजी करू नका. अरे बरोबर या शहरासाठी दिलं माझ्या नेत्यानं 6,000 कोटीचा निधी या गोरगरिबाच्या 18 पगड जातीच्या वंचिताच्या दलितासाठी आणला. 14 गावासाठी 1 लाख लोकांसाठी उजनीचं पाणी 150 किलोमीटरहून आणलं. 6,000 कोटीचा निधी आणल्यानंतर त्याचं षडयंत्र मुंबईत ठरलं. झाडी डोंगर नावानं उदयाला आला, 70 वर्षाचा गडी थांबवायचा कसा, त्याची व्यूहरचना केली, जातीपातीचं राजकारण केलं, दगाबाजीचं नियोजन झालं आणि ठरवून पराभव केला. पण त्यांना सांगा, माझा नेता ज्या वेळेस दवाखान्यामध्ये होता, दवाखान्यात जाण्याची वेळ कोणामुळे आली? अरे लोकसभेचं इलेक्शन लागलं होतं, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना माझ्या नेत्यांना शब्द दिला होता, भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती आहे. डॉक्टरने सांगितलं, बापू तुमच्या आतड्याला अल्सर.
झालाय, इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे. नेत्यांना नाही ऐकलं मित्रांनो. सागर पाटील इथं आहेत, रफिक भाई इथं आहेत, देशमुख सर इथं आहेत, आनंदभाऊ इथं आहेत. नेत्यांना सांगितलं जीवाचं काही होऊ द्या, हिंदूराव नाईक निंबाळकर साहेबांना मी शब्द दिलाय, रणजितला लोकसभेत पाठवायसाठी मी प्रयत्न करणार. 3 महिने पोटाचा आजार घेऊन नेता रात्रंदिवस पळाला. साईनाथ भाऊ 15,000 मतानं सांगोला तालुका लीड गेला कमळाला. आणि माझा नेता ज्यावेळेस दवाखान्यात गेला, लोकसभेचं इलेक्शनचा निकाल चालू होता, डॉक्टरनं सांगितलं तुम्हाला खूप मोठा दुर्दैवी आजार झालाय. मित्रांनो, 3 महिने बेडवरती राहिलेला नेता, कोमात गेलेला नेता, अरे ज्यांना विश्वासानं सांगितलं माझ्या जीवाचं बरं वाईट होऊ शकतं, त्या गड्यांनी तालुक्यात येऊन काय सांगितलं, बापूला लय मोठा आजार झाला, आता बापू माघारी येत नाही. काही जणांनी श्रद्धांजलीची भाषणं पाठ केली, आमच्या सगळं ध्यानात आहे, फक्त आम्ही बोलत नाही. काही जणांनी काय काय नियोजन केलं आम्हाला सगळ्याला माहिती आहे, पण एवढंच सांगतो, ज्याला देव तारणार आहे त्याला कोणी मारू शकत नाही. हा इतिहास आहे या सांगोला तालुक्याचा. माझा नेता पुन्हा ताकदीने आला. पोटाला दोन्ही बाजूला पिशव्या होत्या, अन्न खाता येत नव्हतं. जवळच्या कार्यकर्त्यांना सगळ्याला माहिती आहे, 70 वर्षाचा तरुण जिद्दीनं या दगाबाजी पुढे लढला. अरे आम्ही हरलो तर 72, 90,000 मतं घेण्याचा विक्रम सुद्धा आमच्या नेत्याने एकाकी केला. ठाण्याच्या नेत्याला आम्ही शब्द दिला होता. या सांगोला तालुक्यामध्ये आनंद भाऊ तुमच्यासारखी अनेक असंख्य लोकांनी ताकद निर्माण केली. आपणा सगळ्याला माहिती आहे, आनंदा भाऊ माने 16-17ला राजकारणात होते. भाऊ तुमचं नाव ऐकलं का माणसं सांगायची त्या गड्याकडे सरस्वती आहे, लक्ष्मी आहे. प्रचंड ताकदीनं आनंद भाऊ तुम्ही शहराचं राजकारण केलं. रात्रीच्या 12 वाजता एखाद्या व्यक्तीवरती वेळ आली तर आनंदा माने नाव फक्त मुखात आलं तर त्याचं काम होत होतं. या ताकदीनं तुम्ही इलेक्शन आनंद भाऊ माने साहेब केलं. तुमचं इलेक्शन जुळलं म्हणून आम्ही परत पंचायत समितीला खाली निवडून आलो. आमची बी जुळणी चांगली लागली त्या ठिकाणी. भाऊ मला या ठिकाणी जनतेला एवढंच सांगायचंय, हा नेता घाबरणारा नाही, घरात बसणारा नाही. नगराध्यक्ष झाल्यानंतर काय काय खेळ झाला रफिक भाई नदापांनी सांगितलं या ठिकाणी, देशमुख सरनी सांगितलं. भाऊ काळजी करू नका, आपण एका विचारानं, ताकदीनं, हिमतीनं काम करणारी माणसं आहे. मला या ठिकाणी सगळ्या युवकांना, तरण्या बांड पोरांना सांगायचं आहे, यासाठी आनंदा भाऊ मानेनं घरावरती तुळशी पात्र ठेवलं राजकारणासाठी. या नगरपालिकेतलं डिझेल स्वतःच्या गाडीला घेतलं नाही. अहोरात्र त्या दाम्पत्यानं या सांगोला तालुक्यातल्या वाडी वस्तीसाठी, बहुजनांसाठी, झोपडपट्टीतल्या माणसांसाठी, मुस्लिम युवकांसाठी, दलित बहुजनांच्या पीडित शोषित अन्यायितांसाठी काम केलंय. भाऊ, त्यावेळेस तुमच्याकडे लक्ष्मी भरभरून होती. काळजी करू नका. तुम्ही आज जरी एकटा असला तर या सांगोला तालुक्यातल्या शहरातल्या युवकांना मला सांगायचं आहे, आता आनंद भाऊकडे कोणती अपेक्षा करू नका. एक वोट आणि एक नोट तुम्ही आनंद भाऊसाठी काढून ठेवा. हात वरून करून सांगा भाऊला, नोटांची भाऊ काळजी करू नका. जिथं जिथं धनुष्यबाण दिसेल त्या त्या ठिकाणी बटन दाबा. आनंद भाऊचं गणित जुळत आलंय. सगळ्या बैठकी बघा, सगळ्या सभा बघा, ताकदीनं काम करणारा माणूस आहे, अहोरात्र झटणारा माणूस आहे. गोरगरीब, 18 पगड जातीचा, वंचिताचा, शोषिताचा कोणताही माणूस उद्या त्याच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहणारा नेतृत्व म्हणजे आनंद भाऊ माने. रफिक भाईंनी मगा या शहराचा आराखडा सांगितला, 200 कोटीपेक्षा जास्त निधी आणण्याचं काम बापूच्या माध्यमातून झालंय. आता जी टेटसला नगरपालिकेची इमारत सगळीजण ठेवतात, ती इमारत सुद्धा मंजूर करून आणण्याचं भाऊ बापूच्या माध्यमातून काम झालंय. आता रस्त्याचा कालवा लय चाललाय, पण त्यांना सांगा, तुमची सगळी घाण आहे ती बंदिस्त गटारात टाकण्याचं काम सुद्धा आमच्या भुयारी गटारीच्या माध्यमातून होत आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगतो, काम करणारा माणूस आहे, वेळ देणारा माणूस आहे, वेळ देणारा माणूस आहे, ताकदीनं काम करणारा माणूस आहे. आणि ढाण्यावाघ शहाजी बापू पाटील साहेब ज्याच्या पाठीमागं असतात, मागा देशमुख सरांनी सांगितलं, बापू म्हणजे नेतं तयार करणारी फॅक्टरी आहे. गोरगरिबाची, 18 पगड जातीची पोरं एका दोरीत बांधून या तालुक्याचं समाजकारण, राजकारण, अर्थकारण करणारी टीम या ठिकाणी बापूच्या माध्यमातून शहरामध्ये निर्माण होतीये, याचाही आम्हाला या ठिकाणी खास करून आनंद आहे.